हॅलो नमस्कार. व्हिडिओ तर मी कालच शूट केला होता, पण व्हिडिओ अपलोड करणं नाही झालं गौरी गणपतीचा, त्यामुळे मी आज अपलोड करत आहे हा व्हिडिओ. गौरी गणपतीची तयारी आम्ही कशी केली काय नाही सर्व व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. हे पहा, सर्वात आधी तर आम्ही यावर्षी नवीन लक्ष्मी घेतलो होतो. नवीन लक्ष्मी आहेत या सासूबाईंच्या. या कशा वाटल्या, मुकुटे वगैरे कसे आहेत काय नाही मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला आवडले असतील तर मुकुटे वगैरे. हे बघा, अशा प्रकारचे आम्ही नवीन मुकुटे घेतलेले आहोत. हा त्याच्यासोबत गणपती दिलेला आहे छोटासा. या अशा प्रकारचे दोन लक्ष्मी आहेत, त्याचे पिल्ली म्हणजे चिमुकले पिल्ले आहेत.
एवढी पब्लिक.
त्यानंतर इथे आम्ही तयारीला लागलेलो आहोत. मकर रायता नसल्यामुळे आम्ही येथे दोरी बांधून वगैरे साड्या वगैरे टाकतो आम्ही. तुमच्याकडे कसे करतात तुम्ही मला कमेंट करून सांगा. ही आमची डिझाईन तुम्हाला आवडली का नाही तेही मला कमेंट करून सांगा. हे पहा, अशा ठिकाणी येथे आमच्या घरातले पण मंडळी कधी न काम करणारे आज काम करू लागत आहेत. पहा, सासूबाई इथे आपली लक्ष्मीची हात उमटवत आहे. ही आमची पुतणी आहे, अशा प्रकारचे हात उमटवत आहेत. थोडेसे मकर टाकल्यामुळे अंधार आलेला आहे, त्यामुळे इथे आता तोडण्याचं काम चालू आहे.
बच्ची.
घरचाच मेकॅनिक आहे बघा.
मध्येच आमचा viral तो फिरून गेलेला आहे, त्यामुळे घरचा मेकॅनिक आमचा स्वस्त आणि मस्त आणि फुकट एक गायछाप दिल्यामुळे मेकॅनिक जोरदार काम करत आहे. फक्त मेकॅनिकला एक गायछाप फ्री.
गायछाप कुठं आहे? आणला का नाही?
हा.
दाखवा मग, बघू बरं. खरंच मेकॅनिक खुश झालाय का बघू आपण.
मेकॅनिक नाहीतर मेकॅनिक गायछाप आणणार, अजून डबल पाठी राहते. एका गायछापवर मेकॅनिक काम करत आहे.
बघू कसलं गायछाप आहे ते. विमल आहे का?
नाही काय पाय.
त्यानंतर विमलपुरतं काम झालेलं आहे आमच्या मंडळींचं. त्यानंतर मला स्वतःला वरती चढावे लागलं. मी अशा प्रकारची तयारी करत होते, पडदे वगैरे लावून घेत होते साईडनी. सासूबाई मला मदत करत होत्या त्यामध्ये. अशा प्रकारे त्यानंतर असे पूर्ण मी डेकोरेशन करून घेणार आहे आता. हे पहा, अशा प्रकारे आम्ही पूर्ण रात्रीचं डेकोरेशन पूर्ण करून घेतलेलं आहोत. आम्ही संध्याकाळीच गौराई बसवतो, 9 नंतरच तयारी सुरुवात करत असतो. 9 नंतर आता वाजलेले आहे तेथे 2 वाजता आमचं पूर्ण मकर पूर्ण लक्ष्मी बसून तयार झालेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही पुरणाचा स्वयंपाक करून नैवेद्य दाखवतो. पहा, अशा प्रकारे आम्ही नैवेद्य वगैरे दाखवून घेतलेले आहोत. इथे दिवे पाजळ्या ठेवलेले आहोत. ह्या लक्ष्मीला 16, ह्या लक्ष्मीला 16 आणि 5-5 पुरणाच्या पोळ्या असा आम्ही इथे नैवेद्य दाखवतो. आंबील, फळं आणि मुटक्याचा नैवेद्य असतो गणपतीसाठी, गौराईसाठी. तुमच्याकडे कशाचा नैवेद्य दाखवतात मला नक्की कमेंट करून सांगा, कारण काही घरामध्ये वेगवेगळे नैवेद्याचे प्रकार असतात, पण आमच्याकडे फळे मुटक्याची आणि पुरणाची स्वयंपाक करतात येथे. डेकोरेशन कसं वाटलं काय नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पहा, अशा प्रकारे इथे आमची आरती चालू झाली आहे.
मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
त्यानंतर इथे मी गौराईची नजर काढत आहे, कोणाची नजर लागू नये म्हणून. तुम्ही पण अशा प्रकारची नजर काढतात का नाही मला ना कमेंटमध्ये सांगा. पहा, अशा प्रकारे मी नजर काढलेली आहे दोन्ही गौराईंची. इथे व्हिडिओमध्ये एकच गौराईची नजर दाखवली आहे. त्यानंतर काही आमचे चिमुकले नटखट कन्हैया जे आहेत घरामध्ये, ते साडी वगैरे थोडं चोळामोळा केलं, त्यामुळे नीट करून परत सविस्तर करत होते. आणि नंतर छोटासा असा व्हिडिओ मी तयार केलेला आहे पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी निवांत. आमच्याकडे 3 दिवसाची गौराई असते. आगमना दिवशी रात्री बसवतात, दुसऱ्या दिवशी जेवण, तिसऱ्या दिवशी विसर्जनाच्या टायमिंगची. अशा प्रकारचे आमचं पूर्ण डेकोरेशन तयार झालेलं आहे. खेळ पण खूप आहे. हे सर्व गौरी गणपतीचं सर्व सामान, सजावट सगळं सासूबाईंचं आहे. या ठिकाणी वारकरी सेट पण आणला होता. वारकरी सेटचं पण डेकोरेशन मला करायचं होतं, पण नाही करणं झालं. त्यानंतर असे थोड्याशा फोटो वगैरे काढल्या घरातल्या फॅमिलींच्या वगैरे. जावची फॅमिली आहे. त्यानंतर विसर्जनाच्या टायमिंगला आमच्या गौराईच्या डोळ्यामध्ये का कुणास ठाऊक पाणी येताना दिसत आहे. तुम्ही इथे पाहू शकता, गौराईच्या डाव्या डोळ्यामध्ये पाणी येत आहे. हे पहा, या ठिकाणी या गौराईच्या डोळ्यामध्ये उजव्यात दिसत आहे आणि डाव्यामध्ये चमकत आहे. तुम्ही पाहू शकता दोन्ही डोळे भरून आलेले आहेत इथे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. बाय.